नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
दर्जेदार दूध आणि दूध उत्पादनासाठी महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या गोकुळ दूध संघाने जिल्ह्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या बरोबरच ग्राहकांचे हित डोळ्यासमोर ठेवून घौडदौड सुरू ठेवली आहे, असे मत माजी आमदार तथा गोकुळ दूध संघाचे संचालक डॉक्टर सुजित कुमार मिणचेकर यांनी व्यक्त केले. ते हेरले इथं आयोजित वारणा दूध संघ संचलित कामधेनू दूध शॉपीच्या उद्घाटनप्रसंगी बोलत होते. हातकणंगले तालुक्यातील हेरले इथल्या सहकारात अग्रेसर असलेल्या कामधेनू ग्रुपच्या कामधेनू सहकारी दूध व्यावसायिक संस्थेने गोकुळ दूध संघाचे दूध आणि दुग्धजन्य पदार्थांचे होलसेल व रिटेल विक्रीचे कामधेनू दूध शॉपी सुरू केली आहे. या शॉपीचे उद्घाटन माजी आमदार तथा गोकुळ दूध संघाचे संचालक डॉक्टर सुजित मिणचेकर यांच्या हस्ते आणि कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी साखर कारखाना संचालक आदगोंडा पाटील, गोकुळ दूध संघाचे वरिष्ठ दूध संकलन अधिकारी RN Patil, marketing अधिकारी हनुमंत पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी बोलताना डॉक्टर सुजित मिणचेकर म्हणाले, गोकुळ दूध संघ राज्यामध्ये दर्जेदार दूध उत्पादनासाठी सध्या प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर दूध आणि दुग्धजन्य पदार्थांची निर्मिती ही दर्जेदार असल्याने ती लाखो ग्राहकांच्या पसंतीला उतरली आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांनाही अनेक सवलतीच्या योजना असून त्याचा लाभ इथल्या शेतकऱ्यांनी घेऊन जास्तीत जास्त दूध उत्पादन वाढवावे, असे आवाहन केले. यावेळी आदगोंडा पाटील, ग्रामपंचायत सदस्य विजय भोसले, दूध संस्थेचे व्हाईस चेअरमन बाळगोंडा पाटील, RN Patil, Hanumant Patil, Vipin Alman, Vishal Parmaj, Sachin Terdale, Sharad Nimbalkar यांनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी माजी सरपंच रियाज जमादार, अमोल पाटील, अर्जुन पाटील, बख्तियार जमादार, अमित पाटील, सविता बाळगोंडा पाटील, उर्मिला प्रकाश कुरणे, शुभांगी राहुल चौगुले, सुशीला सुभाष परमाज, बानू असलम खतीब, अरविंद कदम, गौतम कदम, कृष्णात कटकोळे, प्रकाश पाटील, महावीर चौगुले, राजेंद्र परमाज, झाकीर देसाई, राहुल चौगुले, सुभाष जाधव, रामचंद्र कोळेकर, जयश्री कुरणे, अलका पाटील, कामधेनू महिला दूध संस्थेच्या chairman Asha Patil, vice chairman Najma Desai, Sanjay Patil, Balaso Sutar, Vaishali Patil यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कामं चालू झाली. लोकांनी म्हैशी विकत घेतल्या, गायी विकत घेतल्या आणि अत्यंत जोराने दूध संकलन चालू झालेलं आहे.
या दूध संकलनाबरोबर विक्री सुद्धा मोठ्या प्रमाणात गेल्या 4 वर्षामध्ये आम्ही वाढवलेली आहे. साधारणपणे पुण्यामध्ये जवळजवळ 2-2.5 लाख लिटरची वाढ विक्रीमध्ये झाली. मुंबईमध्ये जवळजवळ 50 ते 60 हजार लिटर दुधाची विक्रीची वाढ झाली. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दूध विक्रीची वाढ झाली, गोव्यामध्ये झाली, परत सांगली जिल्ह्यामध्ये, आणि अशा प्रत्येक जिल्ह्यामध्ये गोकुळ दूध संघाला मागणी आता वाढतच चाललेली आहे. मग इतर जिल्ह्यांमध्ये दूध नाही का, इतर ठिकाणी दूध नाही का? तर दूध आहे, पण तुमचं आमचं भाग्य आहे की तुम्ही आम्ही या छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या नगरीमध्ये जन्मलो, ज्या ठिकाणी परमेश्वरानं अत्यंत चांगली जमीन, चांगलं पाणी आणि चांगलं हवामान दिलेलं आहे. त्याचा परिणाम या म्हशींच्यावर होतो आणि या दुधाला गोडवा निर्माण झालेला आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दूध कुठलं चांगलं, महाराष्ट्र गोकुळ दुधाचा एक नंबर कधीही सुटलेला नाही क्वालिटीमध्ये, लक्षात ठेवा. आणि हे का होतंय तर तुमच्यासारखे सगळे उत्पादक चांगल्या प्रतीचं दूध गोकुळ दूध संघामध्ये घालतायत, म्हणून ते दूध चांगल्या प्रतीचं लोकांच्या पर्यंत पोचतंय. आज गोकुळ दूध संघाची प्रगती जी होते ही खऱ्या अर्थानं दूध उत्पादकांच्या जीवावरती खऱ्या अर्थानं ही प्रगती गोकुळ दूध संघाची होती. आज गोकुळ दूध संघाच्या माध्यमातून मागच्या 5 वर्षामध्ये, 4 वर्षामध्ये आम्ही हातात घेतलं तेव्हा 39 रुपये 50 पैसे दुधाला, म्हशीच्या दुधाला आम्ही दर देत होतो. आज जवळजवळ 51 रुपये दर आम्ही म्हशीच्या दुधाला आज देतोय. गाईच्या दुधाला जवळजवळ 33 रुपये देतोय, जो 26 रुपये दुधाचा दर होता. म्हणजे इतकी 4 वर्षामध्ये भरघोस वाढ दूध उत्पादकांच्या घरापर्यंत आम्ही दिलेली आहे. या गोकुळ दूध संघाची डेव्हलपमेंटच्या दृष्टीनं गोकुळ दूध संघाला आम्ही मुंबईमध्ये जागा घेतली.